सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीच्या राष्ट्रवादी कार्यालयावर तिरंगा फडकलाच नाही, जांभळे चोपडे छुपा वाद सुरूच. इचलकरंजी शहरात शासकीय, निमशासकीय, सहकारी संस्था तसेच विविध राजकीय पक्षांच्या कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन अमाप उत्साहात साजरा करण्यात आला. परंतु याला शहरातील राष्ट्रवादी कार्यालय अपवाद ठरले. या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले नाही. यामुळे शहरातील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याला जांभळे चोपडे यांच्यातील छुपा वाद कार्यरत असून शक्यतो असे बोलले जात आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची धुरा माजी पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे यांनी खांद्यावर घेतली. राजाराम स्टेडियममधील गाळ्यात भव्य दिव्य कार्यालय सुरू केलं. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते वर्षभरापूर्वी कार्यालयाचं उद्घाटन झालं. मध्यंतरी विधानसभा निवडणुकीत तत्कालीन शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी विधानसभा निवडणूक लढवली. तेव्हापासून राष्ट्रवादीमध्ये किरकोळ वाद सुरू झाले. या वादाचं पर्यवसान पदाधिकारी बदलात झालं. विठ्ठल चोपडे यांना राज्य कार्यकारिणीवर पाठवून त्यांच्या जागी माजी आमदार अशोकराव जांभळे यांचे पुत्र सुहास जांभळे यांच्यावर शहर जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. जांभळे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने पक्षाला बळकटी मिळेल असं सांगितलं जात होतं. परंतु चोपडे यांना राज्य कार्यकारिणीवर पाठवल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये काहीसा नाराजीचा सूर उमटत होता. परंतु पक्षीय नेतृत्वाने ही बाब फारशी गांभीर्यानं घेतली नाही. शहरात राष्ट्रवादीचे कार्यालय असूनही सुहास जांभळे या कार्यालयाकडे दिसत नाहीत. त्यांनी पक्षाचा कारभार त्यांच्या काट्यावरूनच सुरू ठेवला. किमान स्वातंत्र्य दिनाचं ध्वजारोहण करण्याच्या निमित्ताने ते राष्ट्रवादीच्या कार्यालयात येतील अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. परंतु स्वातंत्र्यदिनी कार्यालयाला कुलूप दिसलं, ध्वजारोहण करण्यात आलं नाही. यामुळे शहरात उलट सुलट चर्चा आहे. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून विठ्ठल बिरांजे.